येवला शहरामध्ये नवनिर्वाचित विधान परिषदेचे आमदार किशोर दराडे यांची जंगी मिरवणूक निघाली. सहा वर्ष शिक्षकांची प्रामाणिकपणे सेवा केली, त्या सेवेचं फळ शिक्षकांनी दिलं. पाचही जिल्ह्यातील शिक्षक बांधवांनी जो विश्वास टाकला, पुन्हा एकदा विधान परिषदेत प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली, त्यांच्या विश्वासाला तडा जाऊ न देता जुनी पेन्शन योजना लागू करणं, टप्पा वाढ करणं, शिक्षक भरती करणं यासह विविध प्रश्न तडीस लावण्यासाठी शिक्षकांचा आवाज बनून सहा वर्ष काम करेल असं आश्वासन नवनिर्वाचित विधान परिषद सदस्य आमदार किशोर दराडे यांनी केलं. मंगळवारी आठ वाजेच्या दरम्यान नाशिक येथे मतमोजणी संपून सुमारे साडेआठ हजार फरकाच्या मताने दराडे विजयी झाल्याचं जाहीर होताच शहरात जल्लोष साजरा झाला. यानंतर पाच वाजेच्या सुमारास शहरातून दराडे यांच्या विजयाची भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी संबोधित करताना दराडे बोलत होते. आमदार किशोर दराडे यांचं येथील विंचूर चौफुलीवर आगमन होताच जल्लोषात स्वागत झालं. यावेळी कार्यकर्त्यांनी फटाक्यांची जोरदार आतिषबाजी केली. सुरुवातीला चौफुलीवरील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यानंतर मिरवणुकीला सुरुवात होताच समर्थकांनी किशोरभाऊ आगे बढोच्या जोरदार घोषणा दिल्या. पाच ते सहा जेसीबीच्या सहाय्याने आमदार दराडे यांच्यावर पुष्पवृष्टी तसेच गुलालाची उधळण करण्यात आली. क्रेनच्या सहाय्याने भव्य पुष्पहार आमदार दराडे यांच्या गळ्यात टाकून त्यांचा आगळा वेगळा सत्कार झाला. यानंतर शहरातून जल्लोषात मिरवणूक काढण्यात आली. फटाक्यांची जोरदार आतिषबाजी, डीजेचा आवाज आणि हलकडीच्या निनादात संपूर्ण शहराचं लक्ष वेधून घेणारी ही मिरवणूक ठरली. मिरवणूक कापड बाजारातून सराफ पेठेतून जाऊन टिळक मैदानावर मिरवणुकीचा जल्लोषात समारोप झाला. मिरवणुकीत सजवलेल्या वाहनावर भगवा फेटा परिधान करून आमदार दराडे उभे होते. मिरवणुकीदरम्यान ठिकठिकाणी त्यांचा औक्षण करून सत्कार देखील झाला. कार्यकर्त्यांचा उत्साह इतका होता की शहरातल्या मुख्य मार्गावरून सुमारे चार तासांपर्यंत ही मिरवणूक सुरू होती. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक ढोकळे, येवला.